नमस्कार मंडळी, तर आज आमचा संध्याकाळचा बेत हा चुलीवरचा चिकनचा बेत आहे आणि त्यासाठी आम्ही चूल पेटवून घेतलेली आहे आणि दादांनी भांड्याला छान माती लावून घेतलेली आहे. इथे मी तोपर्यंत मंडळी आतमधलं सगळं आवरून घेतलेलं आहे. भाताचा कुकर लावून घेतलेला आहे आणि जे काही मसाल्याची तयारी करायची होती ती सगळी मसाल्याची तयारी करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही खडे मसाले लागतात ते पण घेतलेले आहेत आणि सगळं छान मस्त वाटण करून घेतलं आहे आणि इथं चिकन पण छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण बाहेर बघूयात की काय चालू आहे. तर इथं आईने छान चिकनला फोडणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. जे काही चिकनचं बनवायचं असेल चुलीवरचं किंवा मटणाचं तर ते स्पेशली आमच्या आईच बनवत असतात, कारण की त्यांच्या हाताला खूप छान चव आहे आणि त्यांच्या हातचा चिकनचा रस्सा म्हणा किंवा मटणाचा रस्सा खूप छान आणि भन्नाट लागतो. आणि इथं बघू शकताय तुम्ही संध्याकाळचं किती सुंदर आणि छान वातावरण झालेलं आहे आमच्या गावी. आणि इथे बघा छान उकळतं पाणी चिकनमध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून चिकन लवकर शिज शिजायला मदत होते. आणि इथं थोड्याच वेळामध्ये चिकन शिजलेलं आहे. आणि इथं पाहू शकताय आईंनी पूर्ण सगळं आळणी बाजूला करून मसाला छान भाजायला ठेवलेला आहे. जर मसाला छान भाजला तर चिकनचा रस्सा खूप छान होतो आणि आई खूप छान पद्धतीने करतात. आणि इथं बघा मुलांनी आळणी प्यायला सुरुवात पण केलेली आहे, त्यांचा प्रोग्राम चालू झालेला आहे. आणि इथं आईंनी छान मसाला भाजून घेतलेला आहे आणि त्यात शिजलेलं चिकन टाकलेलं आहे. आणि चुलीवरचं जे काही जेवण असेल ते चवीला खूप छान आणि भन्नाट लागतं. तुम्ही पण असे बेत करत असता का? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर असे बेत अधूनमधून सारखे करत असतो, कारण की आम्हाला एकत्र असं जेवण बनवायला किंवा एकत्र गप्पा गोष्टी मारत असे बेत करायला खूप आवडतं. आम्ही एकत्र कुटुंबात राहतो, त्यामुळं असे आमचे प्रयोग चालूच असतात. आणि इथं बघा छान रश्श्याला छान उकळे आलेले आहे आणि इथं मी आता भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत. तर मी आज चिकनच्या रश्श्याबरोबर बाजरीच्या भाकरी बनवत आहे. बाजरीच्या भाकरी या थंडीच्या दिवसात खूप चांगल्या असतात शरीरासाठी, त्या आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करत असतात. आणि इथं बघा माझी भाकरी इतकी छान फुगलेली आहे, तर ते पाहूनच मनाला खूप समाधान वाटतं. आणि भाकरी फुगली तर ती दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि खायला पण खूप छान लागते. आणि तुम्ही इथं बघू शकताय मी अशा पद्धतीने माझ्या सगळ्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. आणि मी आता तुम्हाला भाकरीमधून तोडून दाखवते. तर ते बघा एकमेकांना अजिबात चिकटलेले नाही आहे. दोन लेअरमध्ये भाकरी तयार झालेली आहे. आणि इथं आम्ही सगळं जेवण आता हॉलमध्ये आणलेलं आहे. आम्ही रोज एकत्रच बसून जेवतो. एकत्र कुटुंबामध्ये एकत्र बसून जेवण्याची जी काही मज्जा असते ती वेगळीच असते. एकमेकांसोबत गप्पा मारत जेवणं याच्यामध्ये वेगळं सुख असतं.
आणि मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.